जय शिवराय मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे की काही जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणं सुरू झाले आहे व तुम्हाला अजून पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही कसं चेक करू शकता व तुमच्या पीक विमा तुम्हाला मिळाला असेल तर तुम्ही तुम्हाला पीक विमा किती आला आहे हे तुम्ही घरबसल्या का चेक करू शकता. तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहा ना. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला गुगल क्रोमवर जायचं आहे. क्रोमवर गेल्यानंतर इथे पीक विमा सर्च करायचा आहे. मित्रांनो, पीक विमा सर्च करा. पीक विमा सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, ही पहिलीच वेबसाईट आहे की प्रधानमंत्री फसल बीमा योजना, यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला फार्मर कॉर्नर असं ऑप्शन दिसेल एक नंबरचं, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे लॉग इन फॉर फार्मर या यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे विचारलेलं आहे तुमचा मोबाईल नंबर व कॅप्चर. तर तुमचा जो पण पीक विम्याला मोबाईल नंबर दिला होता तो तोच तुम्हाला इथे पीक विम्याचा नंबर टाका, पीक विम्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे व तुम्हाला इथे कॅप्चर टाकायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही जो पण पीक विमा भरता वेळेस तुमचा बँक अकाउंट दिलं होतं तर त्याच बँक अकाउंटला तुमचे पीक विम्याचे पैसे येणार आहे व किंवा तुमच्या जे पण आधारला बँक अकाउंट लिंक असेल त्याला पण त्याला पण ते पैसे जाऊ शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, तुमच्या आधारला कोणतं बँक अकाउंट लिंक आहे ते चेक करण्यासाठी आपण पहिलेच एक व्हिडिओ बनवला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आधार कार्डला कोणतं बँक अकाउंट लिंक आहे तर ते चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही व्यवस्थितरित्या हा कॅप्चर टाकायचा आहे आणि त्यानंतर इथे रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो पण मोबाईल नंबर टाकला होता त्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे मित्रांनो. तर तो व्यवस्थितरित्या ओ टी पी टाका. मोबाईलवर सहा अंकी ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे, तो ओ टी पी टाका. आणि त्या ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता खाली सबमिटचं बटन दिलेलं आहे, तर ते सबमिटचं बटन क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुमचा पीक विम्याची पूर्ण काही डिटेल ओपन होईल आणि तुम्ही ते चेक करू शकता टोटल क्लेम प्लेट. तर इथे आपल्याला दिसेल की आपला पीक विमा आपल्याला मिळाला आहे की नाही. तर अशा प्रकारे तुमचा पीक विमा तुम्ही व्यवस्थितरित्या चेक करू शकता व तुम्हाला किती पैसे आले ते चेक करू शकता मित्रांनो, व कोणत्या बँकेमध्ये आले ते पण चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं पीक विम्याचा स्टेटस किंवा तुमच्या पीक विम्याचे पैसे आले की नाही ते चेक करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता टोटल क्लेम पेड, यामध्ये तुम्हाला अजून झिरो झिरो पैसे दिसत आहे, म्हणजे अजूनही आपल्याला पीक विमा मिळालेला नाही आहे. तर काही ठिकाणी अजून पीक विमे मिळालेले आहे, तर तिथे तुम्हाला इथे डायरेक्ट रक्कम दिसेल की पीक विम्याची किती रक्कम तुमच्या बँक अकाउंटला आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता की तुम्हाला किती पैसे आले आहे व तुम्ही अजूनही तुम्हाला पैसे आले की नाही आणि तुम्हाला इथे कोणत्या बँकेमध्ये आले आहे तर ते पण चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांचं पीक विम्याचं स्टेटस किंवा त्यांचे फार्मर डिटेल हे चेक करू शकतील व कोणत्या बँक अकाउंटला पैसे आले किंवा त्यांच्या पीक विम्याचे पैसे आले की नाही हे चेक करू शकतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.